नमस्कार shetkari मित्रांनो, आपण agristck सर्वांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, परंतु farmer ID तुमचा विसरला आहात, तर आपण आज ते बघणार आहोत की farmer ID कसा घ्यायचा. तर आपण आधी गुगलला जाऊ. गुगलला गेल्यानंतर आपण टाकायचं इथे agristck. Agristck टाकल्यानंतर आपण ॲग्रीस्टॅकच्या साईडवर येऊ. ॲग्रीस्टॅकच्या साईडवर आल्यानंतर ऑफिशियल दोन ऑप्शन असतात, ऑफिशियल आणि फार्मर. पण फार्मरवरती जाऊ आणि इथे जो मोबाईल नंबर आपण रजिस्टर्ड केला आहे तो मोबाईल नंबर टाकू आणि आपण OTP base करू. आपण पासवर्ड विसरलो आहोत, तो OTP आपल्याला मोबाईलवरती येईल. आपल्याला मोबाईलवरती OTP आला आहे, मी तो टाकतो आणि कॅप्चा सुद्धा टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यावर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यावर असा इंटरफेस येईल आपल्याला. इथे your KYC details are as below असं म्हणून येईल. इकडे आपले नाव येईल या कॉर्नरला ॲड करून. इथं स्टेटस चेक करायचं आपण आपला एकदा. इथे स्टेटसमध्ये आपलं जे अप्रुव्हल स्टेटस आहे ते अप्रूव्ड आहे की नाही ते एकदा चेक करायचं आणि इथं व्ह्यू माय इन्फॉर्मेशन वरती जायचं. इथे आल्यानंतर आपल्याला इथे उजव्या कोपऱ्याला farmer ID दिसतो, तोच आपला farmer ID आहे. इथे पुन्हा बाकी डिटेल दिसतात, ते एकदा पाहून घ्यायची. आणि हे जी उजव्या कोपऱ्याला ही वाली जी दिसत आहे तर ती आपली farmer ID आहे. आपण PDF सुद्धा डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.